जुना_बायपास मार्गावर असलेल्या लाली लॉन जवळ भीषण अपघात घडला. अज्ञात वाहनाने रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक देऊन अज्ञात वाहन चालकाने पोबारा केला. या धडकेत दुचाकीवरील इसम गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. पोलीस त्या अज्ञात वाहनाच्या शोधात आता लागले आहेत.
बडनेरा शहर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या जुना_बायपास मार्गावरील लाली लॉनजवळ 19 सप्टेंबरला अज्ञात वाहनाने दुचाकी स्वाराला जोरदार धडक देऊन पसार झाला. अपघात दुचाकीवरील दोघेही जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. या घटनेत आता बडनेरा पोलीस त्या अज्ञात वाहनाचा शोध घेत आहे. अपघातात दुचाकीवरील रामेश्वर पकडे, प्रदीप पकडे, प्रदीप पारडे तिघेही जखमी झाले. तिघे MH 27 AJ 3953 या दुचाकीने amravati वरून बडनेराकडे येत असताना अज्ञात वाहनाने भरधाव वेगाने येऊन धडक दिली. अपघातात प्रदीप पकडे व प्रदीप पारडे गंभीररित्या जखमी झाले. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे.